ब्रेक नंतर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे sugran. शेफ तुषार आता आपल्या बरोबर आहेत. Welcome Tushar.
हाय सायली, sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
काय बनवायचं आज आपण?
सायली, आज आपण shengdana Kaju Til Roll असे बनवणार आहोत.
बापरे, shengdana Kaju Til Roll हे नावच एवढं मोठं आहे, मग ह्याचे इन्ग्रेडियंट्स किती आहेत?
अगदी छोटे आणि कृती देखील अगदी पटकन आणि झटकन होण्यासारखी आहे.
ओके, म्हणजे ट्रेनचा डबा असला तरी सुद्धा.
त्याला वेग जास्त आहे. <laughs>
<laughs> क्या बात आहे. चला तर मग shengdana Kaju Til Roll बनवण्यासाठी जी काही तयारी करायची ती आम्ही करतो, तोपर्यंत तुम्ही साहित्य लिहून घ्या.
रोल.
साहित्य: मैदा, मीठ, तेल आणि पाणी घालून मळलेलं पीठ एक वाटी, काजू एक वाटी, खारे शेंगदाणे एक वाटी, पांढरे तीळ एक वाटी, ब्राऊन शुगर एक वाटी, बटर दोनशे पन्नास ग्रॅम, केशर सिरप दोन चमचे, फ्रेश क्रीम, तूप आणि मीठ. काय करायचं सगळ्यात आधी?
पहिले समप्रमाणात आपण काजू एक बाउल, शेंगदाणे एक बाउल, हे मी खारे शेंगदाणे घेतलेले आहेत मुद्दामून,
हम्म हम्म बर
गोरी गोरी लाखात भारी. निशा हर्बलचं सेफ्रोजेल गोरेपणाचा महामंत्र.
बर हा,
आणि पांढरे तीळ एक बाउल. तर आपण ह्या तिन्हीची भरड करून घेऊया.
ओके. भरड करायचीच आहे का?
मिक्सरचं भांडं घे. हो हो <laughs>
<laughs> हे बघा, त्यांना कळलंय की काजू माझे मीच हाताने घेतले पाहिजेत, ना तर काही खरं नाहीये.
हो हो सगळे एक एक वाटी आपण तिन्ही घेतलेला आहे आणि पांढरे तीळ.
हे सगळे घ्यायचे शेंगदाणे? ओके,
आपण ह्याची सुकी भरड करून घ्यायची आहे, ते मी मिक्सरमधनं करून घेतो.
बर.
आपण भरड केली आहे ती एका प्लेटमध्ये काढूया.
हम्म ओके.
मला एक चमचा दे. म्हणजे काजूमुळे त्याला आपण जे म्हणतो की पाणी आपण टाकलेलं नाही याच्यामध्ये, कारण रोल्स करायचे आहेत, पण काजू थोडंसं त्याचं जे काही पाणी सुटतं ते डेफिनेटली आपल्याला ह्या ह्याच्यामध्ये मिश्रणामध्ये येतं आणि थोडंच एकजीव हो एकजीव होतं पूर्णपणे.
हो हो. हम्म हम्म ओके, त्याच्यामुळे ते आता घट्टही दिसते व्यवस्थित. हां, बर.
आणि याचा एक वेगळाच सुगंध येतो, कारण आपण त्याच्यामध्ये तीळ वापरलेले आहेत आणि मुद्दामून आपण त्याच्यामध्ये थोडेसे खारे शेंगदाणे वापरलेले आहेत.
हम्म ओके, बर.
आपण ही भरड करून घेतली आहे.
येस.
आता मला एक मिक्सिंग बाउल घे. मिक्सिंग बाउलमध्ये आपण अडीचशे ग्रॅम जे बटरचं पॅकेट येतं ते पूर्ण घेतलेलं आहे, ते आपण मिक्सिंग बाउलमधनं काढून घेऊया.
हम्म बर.
ते आपल्याला फेटायचं आहे चांगलं आणि त्याच्यामध्ये आपल्याला ब्राऊन शुगर ॲड करायची आहे.
हम्म ओके.
तर आपण पहिले हे फेटून घेऊया.
हम्म वा.
आता हळूहळू फक्त त्याच्यामध्ये ब्राऊन शुगर टाक.
हम्म.
म्हणजे आपण अडीचशे ग्रॅम साधारण बटर घेतलंय तर आपल्याला एक वाटी ब्राऊन शुगर घ्यायची.
हम्म. ओके,
अगदीच ब्राऊन शुगर नसेल तर आपण साधी साखर घेतली तरी देखील चालू शकतो.
तरी चालेल. ओके, व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचंय.
हो,
थोडीशी साखर पण मेल्ट व्हायला पाहिजे.
झाली पाहिजे. हो, आपल्याला हे एकजीव करून घ्यायचंय आणि त्याचे आपल्याला रोल्स करायचे आहेत. त्याच्यासाठी आपण मैदा घेतलाय, तर ते हे मैद्याचं आपण मिश्रण घेतलेलं आहे जे मी केलेलं आहे ऑलरेडी, कारण हे पंधरा ते वीस मिनिटं ठेवायला लागतं.
बर. ओके. बर बर.
मैदा, थोडंसं अगदी पाणी, तेल आणि मीठ याचं हे मिश्रण आहे.
हम्म. ओके, बर.
ते आपण हे पण
ते आपण ऑलरेडी तयारच इथे वापरतोय, कारण ते किती वेळ ठेवायला लागतं?
एक पंधरा वीस मिनिटं ते ठेवायला लागेल.
पंधरा ते वीस मिनिटं ते ठेवायला लागतं. तर थोडंसं ते आधी करून घ्या, म्हणजे ते ठेवायला आणि मग बाकीची कृती करायला घ्याल तर जास्त सोपं होईल.
आणि हो, आपल्याला सायली थोडंसं हे एकजीव करून म्हणजे वेळ लागेल, कारण नक्कीच थोडी तरी ती साखर पूर्ण होत नाही मेल्ट, पण थोडी ती मेल्ट झाली पाहिजे.
बर.
तर आपण त्याला एक दहा मिनिटं लागतील की आपण ते फेटून घेऊया.
ओके. बर, म्हणजे आपल्याला थोडा वेळ लागणार आहे. हे छान एकजीव करून घ्यायचं आहे, साखर छान मेल्ट झाली पाहिजे.
हो,
पण मग आपण एक छोटासा ब्रेक घेऊयात का इथे?
नक्कीच नक्कीच.
कारण काय होतं माहितीये का तुषार, आपण हे करतो, आपले प्रेक्षक जे असतात ना त्यांची छोटी छोटी कामं राहिलेली असतात, कारण तुम्हाला माहितीये ते sugran बघताना जागचे काही उठत नाही.
हो, <laughs>
म्हणून हा ब्रेक घेणं महत्वाचं आहे की तुम्ही पटकन जा, तुमची जी काही कामं राहिली ती लगेच करून या. आपण एक छोटासा ब्रेक घेऊयात, पाहत राहा sugran. अरे आलात तुम्ही? अ, झालंय हे आपलं मिश्रण तयार?
पूर्ण पूर्ण
हा, ब्रेक नंतर तुमचं खूप खूप स्वागत आहे. त्या मधल्या वेळात आम्ही हे थोडंसं करून घेतलंय, पण मला एक शंका आहे. आपण म्हणलं होतं की साखर मेल्ट व्हायला पाहिजे, तर ती दिसतीये आपल्याला.
तेच सायली महत्वाचं आहे. आपण ह्याच्यात ब्राऊन शुगर घेण्याचंच कारण हे आहे की जेव्हा आपण साधी साखर घेतो तेव्हा ती विरघळते.
हम्म. हम्म. बर.
ब्राऊन शुगर नॉर्मली जेव्हा आपण बटरमध्ये फेटतोय तेव्हा ती दाताखाली लागली पाहिजे, म्हणून आपण ब्राऊन शुगरचा वापर करतो.
हम्म. ओ, हे महत्वाचं आहे. म्हणजे ती पूर्णपणे मेल्ट होणार नाहीये आणि ती अशीच आपल्याला अपेक्षित आहे.
नाही, हा आपल्याला पूर्ण येस, आणि पूर्ण करायचीच नाहीये, त्याच्यामुळे आपण ती ठेवली आहे.
ओके. बर.
आणि त्याचे जेव्हा रोल्स होतील तेव्हा ते खायला एक वेगळी मजा आहे.
ओके, मजा येईल. क्या बात आहे.
येस, आता आपण ही जे मिश्रण करून घेतलंय ते पूर्ण ह्याच्यामध्ये टाक हळूहळू.
आता काय करायचं पुढे? हम्म. ओके.
म्हणजे आपण ते एकजीव करून घेऊया. काजू, तीळ आणि खारे शेंगदाणे.
हम्म.
बस, मी पहिले थोडंसं एकत्र करतो. आता आपण ह्याच्यामध्ये केशर घालायचंय.
बर.
आपण केशर सिरप घेतलाय, ते एक चमचा केशर सिरप घालून घे. अजून एक चमचा, म्हणजे दोन चमचे आपण घालूया.
हम्म.
मिश्रण जेवढं आहे त्याप्रमाणे आपल्याला थोडं घालायचं. येस, मी थोडंसं मीठ घालतो, चवीनुसार थोडं मीठ, आणि आपण पुन्हा एकदा ते एकजीव करून घेऊया.
हम्म.
येस, आपलं मिश्रण तयार आहे.
तयार आहे?
आपण आता रोलची तयारी करूया.
ओके.
हा बाउल ठेव. मी जसं मगाशी म्हटलं की आपण मैदा,
हं.
मैद्यामध्ये थोडंसं तेल, पाणी आणि मीठ असं आपण पूर्ण एकजीव करून घेतलंय.
हं. हं.
ते पंधरा ते वीस मिनिटं आपण ठेवलंय, त्याच्यामुळे हे मस्तपैकी असे गोळे लुसलुशीत होतात.
वा. हं.
आणि ह्या मैद्याच्या पोळ्या लाटून घ्यायच्या.
ओके.
थोडंसं मी मला थोडंसं सायली तूप टाक ह्याच्यामध्ये,
ओके.
मग ते व्यवस्थित मळलं गेलं की त्याचे रोल्स चांगले होतील.
हं. ओके.
आपण याचे गोळे करून
हं.
त्याचा रोल करूया. म्हणजे पहिल्यांदा लाटून घेऊया.
हां.
मैदा आहे, थोडासा मैद्याच्या पिठावरती आपण लाटून घेऊया. अगदी पातळ नाही, अगदी जाडसर नाही, पण आपल्याला कारण ह्याच्यामध्ये हे मिश्रण घालून आपल्याला तो रोल तयार करायचा आहे.
बरं. हं. ओके.
आता हे मिश्रण हळूहळू त्याच्यात भर, एका साईडला इथे भरून घे. त्याचं फिलिंग खूप चांगलं झालं पाहिजे.
हं.
बस. आता आपण फ्रेश क्रीम घेतलेला आहे इथे, तर फक्त फ्रेश क्रीम इथे टाक, मी चारी बाजूनी लावून घेतो.
हो. वा. हे इथे टाकायचं ना?
हो, बस एक चमचा.
किती? बस?
आपण मुद्दामून पहिल्यांदा हा रोल म्हणजे जे भरून घेतलंय म्हणूनच मी घे पहिलं लावलं नाहीये, कारण आपल्याला अंदाज येतो की ते किती लावायचंय.
हं. ओके. बर.
कधी कधी असं होतं की आपण पहिले लावून घेतो आणि ते पूर्ण बाहेर येतं.
हं. बर, हो, बरोबर आहे.
आता आपण हे रोल्स करू, घट्ट पूर्ण असे एक जीव करून त्याचे रोल्स करूया.
हं.
आपला रोल तयार आहे. आपण पॅन घेऊया,
ओके.
साजूक तूप टाक. आपल्याला ते शॅलो फ्राय करून घ्यायचे.
बर.
साधारण चार चमचे साजूक तूप घाल. आता हा प्रश्न येतो की आपण डीप फ्राय का करत नाहीये, तर बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याला डीप फ्राय करताना खूप तूप लागतं आणि मग गोड खाताना खूप तुपकट नको असा कधी कधी प्रश्न येतो, म्हणून आपण हे शॅलो फ्राय करून घेतोय.
हं. हो. नको वाटतं. हो, बरोबर आहे. येस. ओके.
आता मला
गोरी गोरी लाखात भारी, निशा हर्बलचं सॅफ्रोजेल गोरेपणाचा महामंत्र.
सुरी दे, आपण हे काप करूया ह्याचे रोल्सचे.
एक एक केल्यानंतर फक्त आपल्याला थोडासा ह्याला ट्विस्ट द्यायचा आहे, म्हणजे हे अशा प्रकारे चांगले भरून निघतील.
ओके, वा, मस्त दिसत आहेत हे. पुण्याच्या बाकरवडीची आठवण आली आहे मला हे बघून.
एक साईडला, कारण आपण जेव्हा कापतो तेव्हा हे पीठ असल्यामुळे आपण फक्त हाताने त्याला प्रेस करून घ्यायचं.
हां, हो, प्रेस करून घे. ओके, मला वाटतं तूप तापलंय व्यवस्थित.
हो, तूप तापलंय, आपण एक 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 ते तळून घेऊ. अगदी शॅलो फ्राय करायचे आपल्याला आणि पटकन होतात ते, वेळ लागत नाही.
हं. हो, वा
मस्त असे थोडेसे लालसर
वा, हे झालं. एवढे काढले आपण की लगेच खायचे, तयार आहेत ना?
खायचे.
वा, म्हणजे आता हे फक्त काढायचे आणि खायचे. आता हे आम्ही काढतो, छानपैकी प्रेझेंट करतो, तोपर्यंत तुम्ही साहित्य आणि कृती लिहून घ्या. साहित्य: मैदा, मीठ, तेल आणि पाणी घालून मळलेलं पीठ एक वाटी, काजू एक वाटी, खारे शेंगदाणे एक वाटी, पांढरे तीळ एक वाटी, ब्राऊन शुगर एक वाटी, बटर दोनशे पन्नास ग्रॅम, केशर सिरप दोन चमचे, फ्रेश क्रीम, तूप आणि मीठ. कृती: प्रथम मिक्सरच्या भांड्यात काजू, खारे शेंगदाणे आणि पांढरे तीळ घालून त्याची भरड तयार करा. नंतर एका बाउलमध्ये बटर फेटून घ्या. त्यानंतर त्यात ब्राऊन शुगर घालून चांगलं फेटून घ्या. तयार मिश्रणात काजू, खारे शेंगदाणे आणि पांढऱ्या तिळाची भरड घालून एकजीव करा. नंतर मिश्रणात केशर सिरप आणि चवीनुसार मीठ घालून एकजीव करून सारण तयार करा. त्यानंतर मैद्याच्या पिठाचे गोळे तयार करून त्याची पोळी लाटून घ्या. नंतर त्यावर सारण भरून पोळीच्या कडांना फ्रेश क्रीम लावून त्याचे रोल तयार करा. तयार रोलचे गोल काप करून गरम तुपात शॅलो फ्राय करून घ्या. तयार रोल प्लेटमध्ये काढून सर्व्ह करा. अशा प्रकारे shengdana Kaju Til Roll तयार. shengdana Kaju Til roll आपल्या समोर तयार आहे.
Til roll
<laughs> काय ना माहितीये, मला असं वाटतं की नाव लक्षात ठेवण्यापेक्षा खाऊन बघणं हे सगळ्यात महत्वाचं आहे, त्यामुळे मी लगेच टेस्ट करू.
एकदम लगेच.
वा, तुपात जे काही घोळून माझ्या समोर आले ते, वा वा. हम्म हम्म
<laughs>
मस्त कुरकुरीत खमंग झालं, खूप छान.
हो,
ब्राऊन शुगर जे काही म्हणलो होतं आपण, की खाताना तुम्हाला कळेल. मला हे नाही आवडत यार, मला पूर्ण खायचंय आणि मग मला बोलायचंय. ब्राऊन शुगर इतकी कमाल लागतेय, इतकी कमाल लागतेय. खूप छान दाणे त्याचे क्रिस्टल्स जे काही दाताखाली येतात, खूप कमाल लागतात. आणि काजू, काजूची पेस्ट, शेंगदाण्याची पेस्ट आणि त्याच्यावर एक छान लेअर.
खारट, हा म्हणजे खारट शेंगदाणे. हो,
वा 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 वा, क्या बात है शेफ तुषार, आज तर मजा आली. Thank you so much.
खूप छान असा पदार्थ आहे आणि आपण नेहमीच वेगवेगळ्या पद्धतीने रोल्स खातो आणि म्हणून आज घरगुती पटकन होण्यासारखा हा आपण रोल केला होता.
हो, येस. तर एवढा छान रोल आपण खाल्लाय, आता आपण कशाची वाट बघतो? टिपची. होऊन जाऊ दे.
नक्कीच. आजची सायली टीप वेगळ्या पद्धतीची आहे, म्हणजे आपण नेहमीच किचनमधली देतो, पण स्त्रियांशी रिलेटेड आपण आज एक टिप देणार आहोत.
हम्म. हम्म. बर.
नॉर्मली आपण सुई वापरतो, तर त्याची आज टिप आहे.
हम्म. बर.
आजची टिप, आपण सुई जेव्हा डब्यामध्ये ठेवतो तेव्हा त्या डब्यामध्ये थोडी टेल्कम पावडर टाका, म्हणजे सुई गंजत नाही. ही खास टिप तुमच्यासाठी.
Thank you chef Tushar, एवढी छान टिप दिलीत आम्हाला. या टिपच्या मधल्या वेळात मी अजून एक बाईट खाल्लेला आहे. <laughs> आज आपल्याला इथेच थांबायला लागतंय, पण उद्या पुन्हा भेटायचं एका नवीन सुगरणी बरोबर आणि अर्थातच शेफ तुषार यांच्याबरोबर एक झक्कास रेसिपी घेऊन.
हो,
तोपर्यंत बाय बाय.
बाय.